आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि मी पूजा केलेली आहे. म्हटलं चला तुमच्याशी एक व्हिडिओ शेअर करावा, कशी म्हणजे आहे किंवा कशी मी केली आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग मी तुम्हाला पूजा दाखवते. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मला खूप इच्छा होती की नाही का या महिन्यात एकदा तरी पूजा करावी, कारण उशीर होतं कामावरून यायला, त्यामुळे जमत नाही. सो मी आज केलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते कशी पूजा केलेली आहे ती. हे बघा, हे आहे, या साईडला दिसते. मागचा कॅमेरा चालू करते दोन मिनिट. बघा बघा कशी मी केलेली आहे पूजा, एकदम अतिशय सुरेख अशी मी मुकुट आणला होता देवीचा, तिला गजराही आणलेला आहे. बघा अशी छान पूजा केलेली आहे. हळदी कुंकू आणि इथे पानाचा विडा मांडलेला आहे. त्याचप्रमाणे इथे पाठीमागच्या साईडला थोडासा अंधार पडतोय. इथे मी देवीचं म्हणजे आपण जे पूजा करतोय कहाणी वाचतोय ते कहाणीचं पुस्तक ठेवलेलं, पाच फळं ठेवलेले, अशी छोटीशी रांगोळी का तयार केलेली आहे, दिवा लावलेला आहे, उदबत्ती लावलेली आहे आणि इथे खडीसाखरही ठेवलेली आहे प्रसादासाठी. तर तुम्ही घ्या प्रसाद. चला, जर सुवासिनी कोण पाहत असतील तर तुम्ही प्रसादाला नक्की या. तर हे बघा एकदम छान अशी पूजा केलेली आहे, खूप सुंदर दिसते मूर्ती. मी आज पहिल्यांदा म्हणजे खूप खुश आहे, अतिशय छान दिसत आहे. तर कशी वाटली माझी गुरुवारची पूजा? आणि याच्या पाठीमागे इथे आमचं देव मंदिर आहे आणि ते देवाची पूजा म्हणजे माझ्या सासूबाईंनी सकाळी केलेली होती, तसं मी आता डबल केलेली नाही. तर हे बघा कसं छान दिसतंय, एकदम खूपच सुंदर आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली आहे. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कसा वाटला व्हिडिओ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.